नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी आता हॉस्पिटलसमोर खूपच मोठा गोंधळ घातलेला असतो आणि सगळे ऋषिकेशच्या नावाने बोंबाबोंब करत असतात. सगळे आता ऋषिकेश रणदिवे हाय हाय असं म्हणत असतात. तेवढ्यातच लगेच तिथे सयाजीरावांची एंट्री होते आणि सयाजीराव एकाच आवाजामध्ये त्यांच्या सगळ्यांना शांत करतात. सगळे आता त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. सयाजीराव इकडे शेतकऱ्यांच्या जवळ येतात, म्हणजेच की सयाजीराव त्याच्या त्या माणसाच्या जवळ येतात आणि त्याला म्हणू लागतात, तू सनी ना, ही काय जागा आहे का हॉस्पिटलजवळ पैसे मागण्याची? प्रसंग काय आणि तुम्ही नेमकं करताय काय याची तरी जाणीव ठेवा. तर याच्यावरती सचिनराव म्हणत असतात की सयाजीराव ते आम्हाला म्हणाले होते की ते पैसे देणार म्हणून आणि अजूनपर्यंत सुद्धा पैसे दिले नाहीत. सयाजीराव आता त्यांना सांगत असतात की ते नानासाहेब अजूनपर्यंत सुद्धा शुद्धीवरती नाही आले आणि तुम्ही पैशाचं काय घेऊन बसलाय? तुम्ही सगळ्यांनी लाज शरम काय विकून खाल्ली की काय? सयाजीराव आता म्हणतात की कसली नुकसान भरपाई हवी आहे तुम्हाला, तुमचा सगळा माल विकला गेलाय. हे ऐकल्यानंतर तर जानकी, ऋषिकेश सगळेच आता सयाजीरावांकडे आश्चर्याने पाहू लागतात. तुम्ही समदे जाऊन आत्ताच्या आत्ता बाजार समितीच्या ऑफिसमध्ये जरा चौकशी करा आणि मी सांगितलेल्या भावालाच तुमचा माल विकला जाणार आहे, थोडा तरी विश्वास ठेवा आमच्यावर आणि मी तुमच्यासाठी स्वतः गिराईक घेऊन आलोय. सयाजीराव शेतकऱ्यांची सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात आणि मग त्याच्यानंतर शेतकरीसुद्धा आता सयाजीरावांना thank you म्हणतात आणि म्हणत असतात की सयाजीराव तुमच्या आमच्यावरती खूप उपकार झाले. आणि सगळे आता सयाजीरावांच्या पाया पडू लागतात आणि त्यांना म्हणू लागतात की तुम्हीच आमचं भलं केलं. त्याच्यानंतर ते शेतकरी सयाजीरावांचं म्हणणं ऐकतात आणि तिकडे निघून जातात. मग त्याच्यानंतर सयाजीराव आता डॉक्टरांची माफी मागत म्हणतात की डॉक्टर साहेब, आमच्यामुळे तुम्हाला लई त्रास झाला, माफ करा आम्हाला. डॉक्टरसुद्धा आता काहीही हरकत नाही असं म्हणतात आणि लगेच हॉस्पिटलमध्ये निघून जातात. त्याच्यानंतर आता ऋषिकेश सयाजीरावांना म्हणतो, खरंच वाढीव किमतीला बाजार समितीमध्ये माल विकला जातोय. आता सयाजीराव ऋषिकेशला म्हणतात, हे बघ ऋषिकेशराव, एक गोष्ट ना कायम लक्षात ठेवायची, जे अशक्य असेल ना तेच सपान बघायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडायला लागतात. पण तुम्ही तर आम्हाला हलक्यातच घेत होते. मी तुम्हाला कवाचं सांगत होतो की आमच्याकडे बायर्स आहेत म्हणून, पण तुम्हाला आमच्याकडे तर माल इकायचाच नव्हता, तुम्हाला तर तुमचेच बायर्स हवे होते. ऋषिकेशराव, अहो बायर्स कुणी आणले हे महत्त्वाचं नाही आहे, आपल्या शेतकऱ्यांना मुबलक पैसा मिळणार आहे हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ऐश्वर्या आता सयाजीरावांकडे येते आणि खुश होत सयाजीरावांना म्हणू लागते, दादा खरंच thank you, खरंच तुमचे खूप उपकार झाले दादा, फक्त तुमच्यामुळेच रणदिवे फॅमिलीवरचं मोठं संकट टळलं. त्याच्यानंतर आता सयाजीराव सुमित्राला म्हणतात की नानांची तब्येत कशी आहे? याच्यावरती सुमित्रा लगेच अपसेट होत सयाजीरावांना सांगू लागते की अजूनपर्यंत ते शुद्धीवरती नाही आले. आता नाटकं सयाजीराव लगेच आता मोठं ढोंग करत सुमित्राला म्हणतात की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, नानासाहेब शुद्धीवरती येणार म्हणजे येणारच. हे बघा मी आलोय ना आता इथे, बाकी तुम्ही फक्त त्यांची काळजी घ्या, कामाचं मी बघतो. त्याच्यानंतर सयाजीराव आता ऋषिकेशला म्हणत असतात, चला ऋषिकेशराव, बाजार समितीच्या ऑफिसमध्ये बायर्स आपली वाट बघतायत. आणि सयाजीराव सारंगला सुद्धा म्हणत असतात की चला तुम्ही सुद्धा. त्याच्यानंतर सयाजीराव तिकडं निघून जातात आणि ऐश्वर्यासुद्धा आता सुमित्राला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाते.
ऋषिकेश, सारंग, सयाजीराव हे तिघेही बाजार समितीमध्ये निघून जातात. आता इकडे दुसरीकडे सुमित्रा आणि ऐश्वर्या दोघीही इथे बसलेल्या असताना सुमित्रा आता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या किती बरं झालं ना की तुझे बाबा वेळेवरती आले, त्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम सुटला. ऐश्वर्या आता म्हणत असते, आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आता मी आली ना, आपल्या घरचा एक एक करत सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि ही ऐश्वर्या तिकडनं निघून जाते. तर मग आता जानकी ऐश्वर्याला पाहतच असते आणि जानकी आता विचार करते की ऐश्वर्या नेमकं गेली तरी कुठे? ही नानांच्या रूमकडे तरी नसेल गेली ना? ऐश्वर्याचा मी कुठलाही डाव आता सफल नाही होऊ देणार. नानांच्या जीवाशी तू अशी खेळू नाही शकत. त्याच्यानंतर जानकी लगेच आता धावत धावत इकडे नानांच्या रूमकडे येते आणि ती ऐश्वर्याला पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे शर्वरी आलेली असते आणि सुमित्रा लगेच आता शर्वरीला म्हणते की ऐश्वर्यामुळे आपलं मोठं संकट टळलं. याच्यावरती शर्वरी म्हणते, संकटामध्ये सुद्धा तिनेच तर ढकललं होतं ना, आणि ते संकटाचं मरू दे गं, नानांना नेमकं कोणी ढकललं ना ते शोधा आधी. अगं ती ऐश्वर्या काहीही सांगू दे गं, ती आत्ता आली आहे, पण तू तुझ्या मनाला विचार, खरंच तूच विचार कर, जानकी वहिनी असं काही करेल का? ऐश्वर्या लाख म्हणू दे की हे सगळं जानकी वहिनीने केलं, पण मात्र माझा काही तिच्यावरती विश्वास नाही आहे. सुमित्रा आता लगेच शर्वरीला म्हणू लागते की शरू तुला एक गोष्ट सांगते, ही जानकी ना पहिल्यासारखी नाही राहिलेली, ती खूप बदलली आहे. शर्वरीचं असं म्हणणं असतं की माणसाचं वागणं बदलू शकतं, पण मात्र माणसाची वृत्ती नाही. हे बघ आई, तू काहीही कर, पण मात्र खरं काय आहे ना ते लवकरात लवकर शोधायला हवं. सुमित्राचं असं म्हणणं असतं की तू म्हणतीयस ते बरोबर आहे, पण मात्र माझा आता यांच्या दोघींवरती सुद्धा विश्वास राहिलेला नाही आहे. म्हणजे एकीवरचा पूर्ण विश्वास गेलेला नाही आहे आणि दुसरीवरती पूर्ण विश्वास बसलेला नाही आहे. आता अशा या परिस्थितीमध्ये नेमकं झालंय तरी काय हे आपले नानाच सांगू शकतात. सुमित्रा आता म्हणत असते की लवकरात लवकर फक्त नाना शुद्धीवरती यायला हवेत. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या नानांच्या रूममध्ये येते. ऐश्वर्याने नानांसाठी अंगारा आणलेला असतो आणि ऐश्वर्या आता हसत नानांना म्हणते, हे बघा नाना, मी तुमच्यासाठी अंगारा आणलाय आणि तुमच्या लाडक्या जानकीने सांगितलंय की हा अंगारा नानांच्या कपाळावरती लावल्यानंतर तुम्हाला शुद्ध येईल. ऐश्वर्या आता नानांजवळ बसते आणि म्हणते की नाना हे सगळं फेक असतं हो, काय माहिती का, किती जरी अंगारे दुपारे केले ना तरीसुद्धा रणदिवे घराची सत्ता ना माझ्याच हातात आहे, कारण तुमच्या लाडक्या जानकीला मी लात मारून घराबाहेर काढणार आहे. पण मी का माझा पाय दुखवून घेऊ? मी नाही, तुमची लाडकी बायको म्हणजेच की माझ्या सासूबाई, त्याच तिला लात मारून घराच्या बाहेर काढणार आहेत. आणि मग तुम्हाला माहिती का मी काय करणार आहे? मी आनंदाने डान्स करणार आहे. तेवढ्यातच लगेच जानकी आता तिथे येते आणि ती ऐश्वर्याला नानांच्या जवळ पाहते. त्याच्यानंतर आता जानकी ऐश्वर्याच्या हातातली ती अंगाऱ्याची पुडी हिसकावून घेते आणि म्हणते, मला माहिती होतं की तू अंगारा काय लावणार नाहीस, जानकी आता त्यातला अंगारा घेते आणि नानांच्या कपाळावरती लावते. पण हे सगळं पाहता ऐश्वर्याला तर आता खूपच हसू येत असतं, कारण ऐश्वर्याला असं वाटत असतं की खरंच या अंगाऱ्यामुळे नाना शुद्धीवरती येतील का? ऐश्वर्याचं हसणं पाहता जानकी आता लगेच तिला म्हणते की चिमूटभर अंगाऱ्यामध्ये किती शक्ती असते ना हे तुला नाही कळणार. ऐश्वर्याचं असं म्हणणं असतं, हो का, पण माझ्यासाठी फक्त ही एक राख आहे, तुझ्या स्वप्नांची आणि तुझ्या विश्वासाची ही राख आहे. जानकी आता ऐश्वर्याला म्हणू लागते, माझ्यासाठी माझी स्वप्न, माझा विश्वास हे एक कापरासारखं जळून जाणारं नाही आहे, ते कायम जिंकणार आहे. आता तू बघतच राहा, नाना लवकरच शुद्धीवरती येतील आणि तुझा कपटीपणासुद्धा. नाना स्वतः तुझा कपटीपणा स्वतःच्या तोंडाने सांगतील. याच्यासाठी ऐश्वर्याचं म्हणणं असतं की त्याच्यासाठी नाना आता शुद्धीवरती यायला हवेत आणि यांच्याकडे बघून मला तरी असं वाटतंय की हे शुद्धीवरती नाही येणार आणि हे असं कपाळाला राख वगैरे लावून तर ही गोष्ट शक्यच नाही आहे. जानकी आता म्हणत असते, ते शक्य आहे, कारण मला माझ्या श्रद्धेवरती पूर्ण विश्वास आहे, नाना लवकरच बरे होतील. जानकी आता नाना लवकर बरे व्हावेत म्हणून देवी आईला प्रार्थना करत असते. ऐश्वर्याने जानकीच्या भावनांना, जानकीच्या श्रद्धेला एक हसू बनवून ठेवलेलं असतं, पण मात्र शेवटी जानकीचा विश्वासच जिंकतो आणि नाना शेवटी हात हलवू लागतात. म्हणजेच की याचा अर्थ असा की नाना शुद्धीवरती यायला लागतात. ते सगळं पाहता तर ऐश्वर्याच्या आता तोंडामध्येच बोट जातं. नाना लगेच आता डोळे उघडतात. नानांना आता शुद्धीवरती आलेलं पाहता जानकी लगेच आता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या हे बघ, तुझा खेळ संपला आता. बघतीयस ना, नाना आता लवकरच शुद्धीवरती येतील आणि ते शुद्धीवरती आल्यानंतर तुझा कपटीपणा सगळ्यांसमोर उघडकीस आणतील. सांगितलं होतं ना तुला, आता तास मोजायला सुरू कर. जानकी लगेच आता डॉक्टरांना बोलवण्यासाठी जाते आणि ऐश्वर्या फक्त आश्चर्याने इकडे नानांकडे पाहत राहते. जानकी आता सुमित्राला, शर्वरीला यांच्या सगळ्यांना बोलून आणते. जानकी डॉक्टरांना सुद्धा बोलून आणते आणि डॉक्टर आता नानांना चेक करू लागतात. जानकी आता खुश होते आणि लगेच सुमित्राला म्हणू लागते की आई बघा, नानांनी त्यांच्या हाताची हालचाल केली आहे, आता ते लवकरच बरे होतील, नानांची प्रोग्रेस होतीये. त्याच्यानंतर सुमित्रासुद्धा आता लगेच जानकीला म्हणते, तू म्हणती ना अगदी तसंच व्हावं, यांना लवकर शुद्ध यावी आणि हे लवकर बोलायला लागावं. इकडे ऐश्वर्याला तर काय करावं काहीच समजत नसतं. डॉक्टर आता त्यांच्या सगळ्यांना बाहेर जायला सांगतात, कारण त्यांना नानांना चेक करायचं असतं. ऐश्वर्या, जानकी सगळेच आता तिकडनं निघून जातात. सुमित्रा आता लगेच आजीला फोन करून सांगते की यांना शुद्ध आली म्हणून. जानकी देवळात गेली होती, तिने अंगारा आणला आणि यांना लावला आणि तिच्या अंगाऱ्यामुळेच तर यांना जाग आली. आता तू घरातल्या देवासमोर ना साखर ठेव. हे बघ शरू आता घरी येते, ओवीला पण जीव घाल आणि तुम्ही तिघीही जेवण करून घ्या. जानकी आता तेवढ्यात सुमित्रासाठी कॉफी घेऊन येते आणि सुमित्राला म्हणते, आई तुम्ही कॉफी घ्या. पण याच्यावरती सुमित्राचं म्हणणं असतं की आधी तू घे.
जानकी आता सांगते, आई मी उपवास केलाय आणि ते सुद्धा नानांसाठी निर्जळी. मी फक्त उपवासाला सुरुवात नाही केली तर लगेच नाना शुद्धीवरती आले. नानांना जोपर्यंत पूर्णपणे बरं वाटत नाही ना तोपर्यंत मी उपवास नाही सोडणार. त्याच्यानंतर आता सुमित्रा जानकीला म्हणत असते की ऋषिकेश आणि सारंग यांच्या दोघांनाही फोन करून लगेच बोलवून घे. तिथे ऐश्वर्यासुद्धा असते आणि ऐश्वर्या तो सगळा प्रकार पाहत असते आणि तो सगळा प्रकार पाहता ऐश्वर्याची तर आता बोलतीच बंद झालेली असते. सुमित्रा आता लगेच देवाचे आभार मानत म्हणते की देवा तुझे कसे आणि किती आभार मानू ना काहीच समजत नाहीये. यांची अवस्था जिने कोणी केली ना तिचं नाव मला आता यांच्याच तोंडून ऐकायचंय. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीच्याकडून ऋषिकेशला समजतं की नानांना शुद्ध आली आहे. ते सगळं पाहता सारंग आणि ऋषिकेश हे दोघेही खूप खुश होतात. जानकी आता म्हणू लागते की सकाळपासून आपल्या सगळ्यांच्या जीवामध्ये जीव आलाय आणि आईंना थोडंसं मी आता निश्चिंत पाहिलं. ऋषिकेश सुद्धा आता जानकीला म्हणू लागतो की जानकी तू सुद्धा ना अजिबात काळजी करू नको, नाना आता ठणठणीत बरे होतील आणि मग त्यांना कोणी ढकललं ते सुद्धा समोर येईल. तर मग जानकी लगेच आता ऋषिकेशला शांत करत म्हणते, अहो सारंग बाजूसुद्धा असतील बाजूला, त्यांना वाईट वाटेल, काहीही बोलू नका. तर मग आता जानकी ऋषिकेशला म्हणत असते, तुम्ही इकडे लवकर या, नानांना बरं वाटेल, तुम्ही त्यांना बघायला या लवकर. आणि जानकी आता फोन ठेवून देते. इकडे दुसरीकडे नाना बोलण्याचा प्रयत्न करत असतात. मग डॉक्टर नानांना शांत करत म्हणतात की तुम्ही बोलू नका, मी तुमच्या कुटुंबातल्या कोणाला तरी बोलावतो. डॉक्टर इकडे इकडे जानकी सुमित्रा यांच्याकडे येतात आणि त्यांना म्हणू लागतात, ते बरे आहेत पण ते काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करताय आणि ते मला कळत नाहीये. जानकी आता डॉक्टरांना म्हणते की आपण आईंना आत पाठवू शकतो का, म्हणजे ते नेमकं काय बोलतात हे कळेल तरी. डॉक्टर म्हणतात बरं ठीक आहे, तुम्ही भेटून या, पण मात्र त्यांना जास्त बोलू देऊ नका. तर मग सुमित्रा लगेच आता इकडे नानांकडे येते. इकडे ऐश्वर्या तर पूर्णपणे ब्लँक झालेली असते, कारण ऐश्वर्याला असं वाटत असतं की नानांच्या तोंडून आता सुमित्राला सगळं काही कळणार. जानकी आता ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, काय गं ऐश्वर्या, काय झालं, किती घाम फुटलाय तुला, भीती वाटती का तुला? वाटायलाच हवी, कारण नानांना ढकलून शॉल माझ्या हातात दिली, पोलिसांना सुद्धा तूच फोन केला आणि आईंच्या मनामध्ये माझ्याविरुद्ध गैरसमज सुद्धा तूच निर्माण केलास. पुढच्या काही मिनिटातच तुझं सत्य सगळ्यांसमोर येणार आणि तेव्हा मी स्वतः पोलिसांना फोन करणार. इकडे सुमित्रा नानांजवळ आलेली असते आणि नानांचं ते बोलणं कान लावून ऐकत असते की नाना नेमकं काय बोलतायत. माझ्यासाठी रचलेल्या खेळामध्ये तूच अडकली आहेस आणि मला तर वाटतंय की एव्हाना आईंना कळलं देखील असेल की नानांना तूच ढकललं. चॅलेंज आठवतंय ना तुला? मग त्याच्यामुळे आता बघूयात की चॅलेंज कोण जिंकतंय आणि कोण हरतंय, नेमकं घराबाहेर जातंय तरी कोण. इकडे सुमित्राला तर काहीतरी समजलेलं असतं आणि सुमित्रा त्याच्यावरती खूपच वेगळी रिॲक्ट होत असते. तर जानकी आता तोऱ्यातच तिकडे निघून जाते, पण ऐश्वर्याला तर खूपच घाम फुटलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुमित्रा आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ऐश्वर्याजवळ येते आणि ऐश्वर्याच्या सनकन कानाखाली मारते. तिथे ऋषिकेश, सारंग, जानकी हे सगळेच असतात आणि तो सगळा प्रकार पाहत असतात. सुमित्रा आता सगळ्यांना म्हणते, हिने माझी शपथ घेऊन मला सांगितलं होतं नानांनी सीडीवरनं जानकीने ढकललं म्हणून, पण यांनी मला स्वतः सांगितलं की यांना सीडीवरनं ऐश्वर्याने ढकललं म्हणून. आता सुमित्राचं हे बोलणं पाहता सारंगच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते.
पण शेवटी सत्याचाच विजय झालेला असतो आणि जानकीच जिंकलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.